राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला. झेप घेतली भरभराट सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा.
खासदार वंदनाताई चव्हाण आणि पुणेकर बंधू भगिनी, आपण सर्वजण घेणार आहात. मला अजितदादा यांनी घेतलेले कठोर परिश्रम आपणा सर्वांच्या समोर आहेत. पुणे शहरामध्ये झालेल्या प्रगतीचे साक्षीदार आहोत. ते पुणे शहर एक क्रमांकाचं नेत्यांचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व शहरामध्ये पुणे शहर एक अग्रेसर शहर म्हणून आज महाराष्ट्रामध्ये नाव.
फोडण्याच्या सभेच्या निमित्तानं आव्हान आहे की तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, बहुजनांच्या हातामध्ये पुण्याची सूत्र द्यायची का मुठभर लोकांच्या हातामध्ये पुणेकरांची सूत्र द्यायची, याचा कुठेतरी विचार आपण केला पाहिजे. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. गुंडांचा पक्ष म्हणून ज्यांची ओळख झाली, मी म्हणत नाही, स्वतः उद्धव ठाकरे म्हणतात हे गुंडांचे मुख्यमंत्री आहेत, अशांच्या हातामध्ये पुण्याची सूत्र द्यायची का पवार साहेबांच्या सारख्या राष्ट्रीय नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा हा आमचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत त्यांच्या हातामध्ये सूत्र द्यायची.
मी ज्यावेळेस आमचे शहराध्यक्ष वंदनाताई चव्हाणांशी बोललो त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे उमेदवारी मागणारे जे व्यक्ती होत्या त्यांचे अर्ज ज्या कारणाकरता बाद केले त्याच कारणाकरता राष्ट्रवादी आणि इतर पक्षांचे झाले. परंतु नंतर वर अपील केल्यानंतर आयोगाला तशा पद्धतीनं अधिकार नाही असं आम्हाला सांगितलं जातं, तरी देखील तिथं त्यांना अधिकृत उमेदवारी अधिकृत चिन्ह त्या ठिकाणी मिळालं. खरं तर मी अनेक स्थानिक स्वराज्य संस्था लढवलेल्या आहेत, ब्याण्णव, सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार आता सतरा, पण असं कधी इतकं एकतर्फी निर्णय दिलेले मी स्वतः माझ्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेले नव्हते. ठीक आहे, आयोगाचं स्थान वेगळं आहे, त्यांनी त्यांचा त्या पदाबद्दल आम्हाला सगळ्यांना पूर्ण आदर आहे, परंतु म्हणून तिथल्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी कुठल्या तरी सत्ताधारी पक्षाच्या दबावाला बळी पडायचं आणि त्याच्यातून काहीतरी वेगळे निर्णय घ्यायचे, हे लोकशाहीला घातक आहे, मारक आहे.
हे कदापि महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता सहन करणार नाही. ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे.
दादा, काँग्रेस पक्षाकडून न्यायालयात दाद मागण्यात आली. आपले अनेक उमेदवारांची
आमचे पण काही उमेदवार न्यायालयामध्ये गेलेले आहेत. स्वतः वंदनाताई तिथं लक्ष देत आहेत. काही जण हायकोर्टात गेलेले आहेत, काही सेशन कोर्टामध्ये गेलेले आहेत.
दादा, अनिल भोसलेंचं काय होणार?
अ- अनिल भोसले व्यासपीठावर नव्हते आणि त्यांच्या पत्नीने जो काय फॉर्म भरला त्यावर काय ऍक्शन होणार का आपल्या?
त्याच्या संदर्भामध्ये खरं तर अशा प्रकारची गद्दारी करण्याचं काहीच कारण नव्हतं. ज्यावेळेस पक्ष एकदा निर्णय घेतो, एक वर्ष एक महिन्यापूर्वी ज्यांना उमेदवारी दिली जाते आणि एकदा वरिष्ठांनी सांगितलं की ज्यांना आता आमदारकी मिळालेली आहे त्यांच्या घरातल्यांनी थांबावं आणि कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी, तर त्या संदर्भामध्ये टोकाची भूमिका घेतली जाते. गद्दार म्हणून जो शब्द आहे त्या गद्दार शब्दाला पण वाटेल की मला आता हा शब्द लावू नका, दुसरे इतकं विचित्र पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं हे काम झालेलं आहे. परंतु त्याच्या संदर्भामध्ये अजून माझं त्यांचं स्वतःचं बोलणं झालं नाही. त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं मी पाहिलं की मला अंधारात ठेवून तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. त्याची नक्की काय शहानिशा आहे त्याच्या संदर्भामध्ये नोटीस आपल्या पक्षाच्याकडनं काढली जाईल आणि त्या नोटीसीला काय उत्तर येत आहे ते बघून पुढचा निर्णय घेतला जाईल.
राजीनामा.